तर आपण पाहतोय Nesco सेंटरमध्ये आता तयारी पूर्ण झालेली आहे. अक्षरशः तुडुंब हे सगळं सेंटर भरलेलं आहे आणि आता अगदी काही क्षणामध्ये या स्टेजवरती सगळ्या नेत्यांचं, मान्यवरांचं आगमन होईल. आपण एक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करूया, तो म्हणजे Thackeray brand. आणि आता Thackeray brand into two होताना आपल्याला कदाचित Mumbai मध्ये दिसेल, Raj thackeray आणि Uddhav ठाकरेंच्या रूपाने. Eknath शिंदेंना या युतीचा कितपत सेटबॅक Mumbai मध्ये बसू शकतो?
मी असं म्हणणार नाही थेट सेटबॅक बसेल का, पण मला असं म्हणायचं आहे की जी लढत आहे ना ती Shinde आणि Thackeray कॅम्पमध्येच आहे. कारण लक्षात घ्या, विधानसभा जी निवडणूक आता नुकत्याच ज्या झाल्या तिकडे अठरा जागांवर Shinde आणि ठाकरेंचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात होते. त्या जागा कुठल्या होत्या? त्या वरळी होती, भायखळा होता, समजा दादर होतं, तुमचं आपल्या ईस्टर्नमध्ये आपण गेलात तर विक्रोळी असेल, तुमचा कांजूरमार्ग असेल वगैरे वगैरे. हे जे सगळे मराठी पट्टे आहेत, तर या मराठी पट्ट्यांमध्ये Eknath Shinde आणि Uddhav thackeray विधानसभेला एकमेकांसमोर दिसले. मला असं वाटतं याचीच परत एकदा काय म्हणतात उजळणी म्हणा किंवा हेच बॅटल ग्राउंड साधारणपणे आपल्याला महापालिकांमध्ये दिसेल. यावेळी शिंदेसमोरची लढाई नक्कीच अधिक कठीण असेल, आव्हानात्मक असेल. त्याचं कारण असेल की असं आहे की विधानसभेला दोन बंधू एकत्र नव्हते, त्यामुळे अनेक ठिकाणी डिवाइड ऑफ वोट पण झालेलं आहे. पण यावेळी ते एकत्र असतील, त्यामुळे शिंदेसमोरची लढाई थोडी अधिक आव्हानात्मक असेल या मराठी पट्ट्यांमध्ये. पण दुसरा भाग प्रज्ञा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की शिंदेची उपयुक्तता काय आहे भाजपासाठी, किंवा भाजप या सगळ्या Mahayuti युतीमध्ये शिंदेची उपयुक्तता काय आहे. तर शिंदेची उपयुक्तता हीच आहे की मरा हा जो काय मराठी बॅटल ग्राउंड आहे सगळ्या Mumbai मधला, तर त्यामध्ये खरी Shiv sena कोणाची आणि आमची Shiv sena खरी, म्हणून Uddhav thackeray आणि शिंदेची काय लढाई होईल ही भाजपच्या दृष्टीने पण एका अर्थाने उपयुक्तता आहे आणि ती उपयुक्तता शिंदेंना यावेळी सिद्ध करावी लागेल, फक्त ती दोन ठाकरेंच्या विरोधात करावी लागेल, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. त्यामुळे Thackeray ब्रँडचा फटका किती बसेल शिंदेंना हे तर आपल्याला पाहायला मिळेलच महानगरपालिका निवडणुकांमध्ये. पण एक महत्वाची अपडेट, Eknath Shinde हे सभास्थळी दसरा मेळाव्यास्थळी येण्यासाठी निघालेले आहेत. त्यांचा ताफा निघालेला आहे आपण पाहतोय आणि अगदी काही क्षणामध्ये त्यांचं इथे आगमन होईल. पण कोण हा मेळावा सुरू होण्यापूर्वी जे मदतीचे ट्रक मराठवाड्याच्या दिशेनं रवाना होणार आहेत त्या ट्रक्सना पहिल्यांदा Eknath Shinde फ्लॅग ऑफ करतील, ती मदत पहिले रवाना होईल आणि त्यानंतरच ही दसरा मेळाव्याची सुरुवात होईल असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे प्रतीक्षा आहे Eknath Shinde यांच्या आगमनाची आणि या सगळ्या अपडेट्सकडे आपलं लक्ष असेल. शिवतीर्थावर अश्विन आपल्यासोबत आहे. अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू एका छोट्याशा ब्रेक नंतर.